देवेंद्र फडणवीसांसारख्या स्वार्थी संधी साधू आणि सत्तेची लालचा ज्यांना लागलेली आहेत त्यांच्याकडून आम्ही फार अपेक्षा करत नाही आता देवेंद्र फडणवीसांनी आपलं राजकीय भवितव्य कसं आहे त्याचा आधी अभ्यास जर केला मुख्यमंत्री म्हणजे मुख्यमंत्री मुख्यमंत्री म्हणले मुख्यमंत्री तर स्वार्थासाठी कोणाची चाटेगिरी करणारा माणूस तुम्ही म्हणालात नेमके कुठले मुद्दे असतील की या मुद्द्यांवर लोकसभेच्या निवडणुका ज्या आहेत त्या आता किंवा उद्धव ठाकरे स्वतः त्या मुद्द्यांना हात घालतील सध्या मुद्द्यांची कमी नाहीच आहेत आपल्या देशामध्ये म्हणजे महागाई वाढते बेरोजगारी वाढते भ्रष्टाचार वाढतोय अत्याचार वाढतोय महिलांवरचे अत्याचार वाढत आहेत शाळकरी मुलांवरचे अत्याचार वाढतात लोकांना जीवन जगणं मुश्किल झालेलं आहे शेतकऱ्यांना शेतकरी हवालदील झालेलं आहे कष्टकरी हवालदिल झालेलं आहे महाराष्ट्रातले सगळे मोठे उद्योग गुजरातला पळवले जात आहेत त्याचबरोबर शेतक अवकाळी पाऊस गारपिटीने उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं फुसली जात आहेत दुसरीकडे कांदा उत्पादकांना आधार द्यायच्याऐवजी कांद्यावर निर्यात बंदी लागून कांदा उत्पादकांना नेस्तनाबूत करायचं ठरवलं गेलेलं आहे आणि एवढंच संपलं नाही म्हणून ईडी आणि बाकीची सगळी यंत्रणा त्यांची नोकर म्हणून काम करतेच आहे आणि अशा पद्धतीने हुकुमशाहीकडे चालणारी ही भारतातली राजवट थांबवायची असेल तर आज देश संरक्षणासाठी आणि संविधानाच्या रक्षणासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी जे आव्हान केलं त्याला सुदैवाने देशातल्या अनेक लोकशाही प्रेमी पक्षांनी सहकार्य केलेलं आहे प्रतिसाद दिलेला आहे आणि त्याच्यातूनच आघाडी झालेला आहे त्यामुळे प्रश्न खूप आहेत उत्तरच मिळत नाही आहेत राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका